अलमट्टीचा विसर्ग चार लाखांनी वाढवा, मराठा समन्वयक सागर धनवडे यांची मागणी. शनिवारपासून कृष्णा व पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत चढ उतार होत असून सध्या कृष्णा पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत काही प्रमाणात वाढ होत असल्यानं शिरोळ तालुक्यातील नागरिकांमध्ये परत भीतीचं वातावरण पसरलं असून अलमट्टी प्रशासनाकडून तात्काळ चार लाख पाण्याचा विसर्ग करण्यासाठी पालकमंत्री हसन मुश्रीफ व जिल्हा प्रशासनाने प्रयत्न करणं गरजेचं बनलं आहे.
गेल्या दोन दिवसापासून कृष्णा व पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. काही ठिकाणी पाणी कमी होत असून काही ठिकाणी पाणी स्थिर आहे. यामुळे शिरोळ तालुक्यातील जनतेत संभ्रम असल्यामुळे पालकमंत्री हसन मुश्रीफ व जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी अलमट्टी प्रशासनाशी समन्वय साधून अलमट्टीचा विसर्ग चार लाखानं व्हावा यासाठी पाणीपुरवठा करणं गरजेचं असल्याचं मत मराठा समन्वयक सागर धनवडे यांनी सोमवारी नृसिंहवाडी या ठिकाणी व्यक्त केले.
हा जो महापूर आहे, आता तुम्हाला हा कुरुंदवाडचा रोड दिसत आहे. गेले आठ ते दहा दिवस पूर येतोय, पूर येतोय, थोडं पाणी त्या प्रमाणात कमी झालंय, परंतु ज्या पद्धतीनं पाणी कमी व्हायला पाहिजे त्या पद्धतीनं पाणी कमी होत नाही. हा जर अलमट्टीनं जो पाचशे अठराचा त्यांचं जे लेवल आहे ते जे लेवल कमी करून पाचशे दहा ठेवणं आवश्यक आहे, अन्यथा शिरोळ तालुक्यातील जनताला स्थलांतरित व्हायला लागेल, कारण हे दरवर्षी संकट येत राहणार आहे. त्यामुळं पालकमंत्री साहेबांनी या संदर्भात तात्काळ काहीतरी तोडगा काढून सदर अलमट्टीचा विसर्ग वाढवणं आवश्यक आहे, अन्यथा येथील जनता भयभीत झालेली आहेतच आणि अन्यथा जर शासनाने यावर पावले नाही उचललीत तर जनतेला स्वतःहून स्थलांतर करून जनता भयभीत झालेली आहे. त्यामुळे शासनानं या जनतेला आधार देणं आवश्यक आहे आणि अलमट्टीचा विसर्ग हा पाचशे जो वाढवलेला होता चार लाखांना केल्याशिवाय हे पाणी उतरत नाही. बरेच वेळा आम्ही शासनाला संपर्क केला आणि त्यांना सूचना सुद्धा केल्यात की सदर हा जर पूर लवकर उतरायचा असेल तर अलमट्टी धरण कमीत कमी चार लाखांना सोडणं आवश्यक आहे.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.